पारनेर तालुक्यामधील शाहीर रामदास गुंड आणि पुणे जिल्ह्यामधील शाहीर ठकसेन शिंदे यांनी राज्यामध्ये प्रथमच कलगीतुरा हा कार्यक्रम कलर्स मराठी वाहिनीवरती सादर करून भारतीय संस्कृती पुन्हा एकदा पुढे आणली आहे. याबद्दल टाकळी ढोकेश्वर येथील भीमाप्पा लॉन आणि मंगल कार्यालयामध्ये या टीव्ही स्टार कलावंतांचा पारनेर पत्रकार संघ आणि पारनेर तालुका इलेक्ट्रॉनिक मीडिया संघातर्फे सत्कार करण्यात आला. पारनेर तालुक्यामधील शाहीर रामदास गुंड आणि पुणे जिल्ह्यामधील शाहीर ठकसेन शिंदे यांनी राज्यामध्ये प्रथमच कलगीतुरा हा कार्यक्रम कलर्स मराठी वाहिनीवरती सादर करून भारतीय संस्कृतीची जुनी ओळख निर्माण केली आहे. त्याबद्दल टाकळी ढोकेश्वर येथील भीमाप्पा लॉन आणि मंगल कार्यालयामध्ये या टीव्ही स्टार कलावंतांचा पारनेर पत्रकार संघ आणि पारनेर तालुका इलेक्ट्रॉनिक मीडिया संघातर्फे सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुका पत्रकार संघाचे सचिव शरद झावरे होते. या कार्यक्रमास निलेश लंके प्रतिष्ठानचे अध्यक्ष बापू शिर्के, पारनेर तालुका खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब खिलारी, भीमाप्पा लॉनचे संचालक भीमाजी पायमोडे, अशोक पायमोडे, बाळशीराम पायमोडे, शांताराम किनकर, सतीश हिंगडे, सरपंच सुनीता झावरे, जयसिंग झावरे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे अध्यक्ष पोपट पायमोडे, उपाध्यक्ष विनोद गायकवाड, डॉक्टर दळवी, विजय गायकवाड, प्राध्यापक शोभा मोरे, सविता गुंड, अश्विनी किनकर, मनीषा पायमोडे, मंगल आंधळे, दत्ता निवडुंगे, आशा आगरे यांच्यासह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. शाहीर गुंड सत्काराला उत्तर देताना म्हणाले की शाहिरीच्या माध्यमामधनं समाज प्रबोधन करताना कलर्स मराठी या वाहिनीवरती एकदम कडक या सामना महाराष्ट्राच्या कार्यक्रमामध्ये संधी मिळाली आहे. हे नगर आणि पुणे जिल्ह्यानं शाहिरी कलेला दिलेली पावती आहे. कलगीतुऱ्याच्या माध्यमामधनं शाहिरी करताना व्यसनमुक्ती महाराष्ट्र करण्याचा आपला संकल्प आहे आणि त्या माध्यमामधनं चांगलं काम करता येईल अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे.
प्रथमतः मी कलर्स मराठीचं स्वागत करीन. एकदम कडक ह्या कार्यक्रमामध्ये जो आता 25, 26, 27ला कलर्स मराठीवरती 9:30 वाजता कार्यक्रम झाला आदर्श शिंद्यांचा एकदम कडक, त्या कार्यक्रमाबद्दल जर बोलायचं म्हटलं तर त्याच ठिकाणी गेल्याच्या नंतर टीव्हीवरती तो कार्यक्रम करत असताना त्या मंचावरती गेल्याच्या नंतर ज्यावेळेस त्या मंचावरती उभे राहिलो, मग इथून पाठीमागे जे कार्यक्रम केले त्या कार्यक्रमाचं खरं श्रेय त्या मंचावरती उभं राहिल्यावरती कळलं. आणि आज जो काय टाकळी ग्रामस्थांनी शाहीर रामदास गुंड, शाहीर ठकसेन शिंदे आणि पार्टीचा सत्कार केला, प्रथमतः कलर्स मराठीचं स्वागत करीन आणि टाकळी ग्रामस्थांचं स्वागत करीन, पत्रकार बंधूंचं स्वागत करीन. जे काही आमच्या कलावंतांचा तुम्ही मान सन्मान केला त्याबद्दल टाकळी ग्रामस्थांचं, पत्रकार बंधूंचं, सर्वांचं एकदा स्वागत करतो, धन्यवाद देतो.
दरम्यान यावेळी शाहीर ठकसेन शिंदे म्हणाले की शाहिरीच्या माध्यमामधून समाज प्रबोधनाचं काम करताना या कलेला लोकाश्रय वाढलाय, मात्र राजाश्रय मिळण्याची गरज आहे. त्यासाठी लोकचळवळ उभारण्याची नितांत गरज आहे.
मी शाहीर रामदास गुंड, काटाळवेढा, तालुका पारनेर आणि छत्रपती शिवराय महाराष्ट्र राज्य कलगीतुरा संघटनेचा अध्यक्ष या नात्याने आपल्यापुढं मनोगत व्यक्त करत असताना, खरं म्हणजे कला कलगीतुरा ही तशी एक ग्रामीण कला आहे, पण ही चांगल्या सिटीमध्ये अनेक ठिकाणी ऐकली जाते, पण हिचं महत्त्व कुणाला कळत नव्हतं. असंच आम्हाला ही कला कुठंतरी जगापर्यंत पोहोचावं असं निमंत्रण कलर्स मराठीचं आलं आणि आम्हाला ठकसेन शिंदे आणि शाहीर रामदास गुंड या दोन्ही पार्ट्यांना ज्यावेळेला कलर्स मराठीवर बोलवलं त्यावेळेला आम्ही त्या स्टेडियममध्ये आतमध्ये गेलो तर आमच्या मनातला आनंद जो आहे तो खरं म्हणजे गगनामध्ये मावेना एवढा असा आम्हाला आनंद झाला. पण आम्ही कलाकार खऱ्या अर्थाने एवढ्या उंच लेवलचे आहोत का हे आम्हाला कला केल्याच्या नंतर कळलं, त्याच्या आधी कळलं नाही. आणि म्हणून आमची कला छोटीशी असताना पत्रकारिता असेल, चॅनल असेल, त्यामध्ये कलर्स मराठीवाले असतील, त्यामध्ये खऱ्या अर्थाने इथपर्यंत जाण्याचं श्रेय विलासराव घुले औरंगपूर यांच्या माध्यमातून, मनोज बेलेकर यांच्या माध्यमातून आम्हाला उपलब्ध झालं. आणि आदर्श शिंदे, आनंद शिंदे यांनी जो आमचा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी सत्कार केला, हीच भूमिका पाहून खऱ्या अर्थाने आपला पारनेर तालुका असेल, नगर जिल्हा असेल, आपल्या जिल्ह्याला आणि तालुक्याला सुद्धा एवढा आनंद झाला. आणि त्या माध्यमातून टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी आमचे पत्रकार मित्रांनी, त्यामध्ये संजय शेठ मोरे असतील, सतीश हेंगडे असतील, सर्व पत्रकार बंधू, त्यामध्ये पप्पू शेठ पायमोडे असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला जो या ठिकाणी सन्मानित केलं, एवढा आनंद आम्हाला आज झालेला आहे की आमच्या जीवनाचं काहीतरी चीज झालं असं आम्हाला वाटू लागलं. आणि आम्ही आपलं जे आमचा तुम्ही सत्कार केला त्याबद्दल तुमचं सर्व मंडळींचं प्रथमतः अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि आमच्या जीवनाला अशीच कलेला भरपूर अशी साथ समाजाकडून मिळावं आणि आमची कला जेणेकरून पत्रकारितेच्या माध्यमातून जगभर जावं, हीच आमची जीवनाची खरी अपेक्षा आहे. ती तुम्ही आज या टाकळी ढोकेश्वर गावामध्ये आमचा सत्कार ठेवला. ठकसेन शिंदे असतील, रामदास गुंड असतील, दोन्ही पार्ट्यांच्या वतीनं आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद.
यावेळी खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब खिलारी, सरपंच सुनीता जयसिंग झावरे, डॉक्टर दळवी यांनी मनोगत व्यक्त केलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक पत्रकार संजय मोरे यांनी केलंय, तर सूत्रसंचालन शिवाजी कवडे यांनी केलंय. विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.